नमस्कार. इंदू तिच्या परीने विठूच्या वाडीत शाळा ओपन करण्यासाठी प्रयत्न करत असते. त्यासाठी तिने 24 तास विठुरायाच्या नामाचा गजर करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि इंदू त्याच पद्धतीने कीर्तन करत असते. पण मोठ्या बाईंना मात्र हे सुद्धा खूपच खुपलेलं असतं. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, या इंद्रायणीला धडा तर शिकवलाच पाहिजे. कोण समजते कोणी इंद्रायणी? आता तर या इंद्रायणीला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर बघते ना ही तिचं कीर्तन कसं चालू ठेवते ती. इकडे शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, कमाल आहे इंदूची, खरंच मानलं पाहिजे इंदूला. प्रत्येक वेळेला प्रत्येक संकटातून कसं बाहेर पडायचं हे इंदूकडून शिकलं पाहिजे. खरंच मला तिची कमाल वाटते. मला तिच्याकडून दुसऱ्या कसल्याच अपेक्षा नाहीत, पण आता मात्र कळून चुकलंय, इंदू प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करत नाही तर घरच्यांचा विचार करते आणि आपल्या गावातल्या लोकांचा विचार करते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो ना, तिच्या याच निर्णयाचं कौतुक वाटतंय मला. पोरीनी अगदी किती सहज संकटातून बघ ना, अगदी सहजच पर्याय निवडून काढला. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, खरंच इंदूचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला तर पूर्णपणे खात्री आहे इंदू जे काही करेल ते योग्यच करेल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्हाला तर काळजी करायची गरजच नाही, इंदूचा प्रत्येक निर्णय योग्यच असतो. तेवढ्यात मात्र लोकंसुद्धा तिथे जमलेली असतात आणि इंदूचं कीर्तन चालू असतं. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई तिथे येतात आणि मोठ्याने ओरडतात, थांबा, लवकरात लवकर हे कीर्तन थांबवा. तेव्हा मात्र इंदू कीर्तन थांबवते आणि बोलते, मोठ्या बाई काय झालं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तू गावात कीर्तन करणार यासाठी तू माझी परवानगी घेतलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, गावात कीर्तन करण्यासाठी तुमची परवानगी कशाला पाहिजे? आणि खरं सांगायचं तर मोठ्या बाई तुम्ही काही नकार देणार होतात का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ इंदू, तू जास्त शहाणपणा करू नकोस. मुळात तू माझी परवानगी घेतलीस का? आत्ताच्या आता एक कीर्तन थांबलं पाहिजे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा तुमची नाटकं. अहो तुम्ही असाल मंदिर कमिटीच्या अध्यक्ष, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कोणतीही निर्णय स्वतःहून घेऊ शकत नाही. वहिनी तुम्हाला जर का गावाचं भलंच समजत नसेल तर कमालच आहे. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट व्यंकट भाऊजी, तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आजपर्यंत मी गप्प राहिलो, कारण अंताजी दादा गेल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने वागत होतात त्यामुळे मी गप्पच होतो. पण यापुढे जर का तुम्ही माझ्याशी असं वागलात तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. मुळात मला तुमचं वागणंच पटत नाही. मुळात तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्याशी या पद्धतीने बोलणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई बोलतात, पुरे झालं व्यंकट भाऊजी, तुम्ही माझा अपमान करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मी काय योग्य करतो आणि काय नाही हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही आता कीर्तन थांबवू शकत नाही, प्लीज या. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला सुद्धा बघायचं आहे ना विठूच्या मंदिरात कीर्तन कसं चालू करता येते. एकच लक्षात ठेवा, काही झालं तरी कीर्तन चालू होणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप राग येतो आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंजवळ जातात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, दिग्रसकरांच्या मोठ्या सूनबाई आहात ना तुम्ही, तुम्ही स्वतःहून विठूच्या वाडीत शाळा ओपन व्हावी यासाठी काहीच प्रयत्न करत नाही. आपल्या गावातली मुलं एवढं चालत चालत दुसऱ्या गावात जातात तेही शिकण्यासाठी, पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. मला खरं तर तुमच्या या गोष्टीचा त्रासच होतो. तुम्ही जे काही वागता ते चुकीचं वागता. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि मला तुमचं हे वागणं पटतच नाही. मुळात तुमचं हे वागणं चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर आता मला याविषयी बोलायचंच नाही आणि प्लीज तुम्ही तुमचं वागणं बंद करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंचा हात धरतात आणि मंदिरातून बाहेर काढत म्हणतात, बस झालं वहिनी, आता तर फक्त हाताला धरून तुम्हाला मंदिरातून बाहेर काढलंय, उगाच मला हात उचलायला लावू नका. मला खरंच तुमची कमाल वाटते वहिनी, तुम्ही असं कसं काय वागू शकता? मला खरं तर तुमच्या या वागण्याचा अर्थच कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, खरं सांगायचं तर मला याविषयी बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेला तुमचं ते खरं असं होणार नाही ना. आता पुरे करा, सर्व गोष्टी थांबवा आणि लवकरात लवकर जर का हे थांबलं नाही ना तर मात्र मला माझा निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे काय करणार आहात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू कीर्तन चालू कर, मोठ्या बाई कसं कीर्तन थांबवतात ते मला सुद्धा बघायचं आहे. आजपर्यंत मोठ्या बाईंना मी मान देत आलो, त्यांच्या पाठीशी उभं राहत आलो, पण यापुढे नाही. यापुढे मला मोठ्या बाईंशी बोलावंसं वाटतच नाही. त्यांची योग्य ती लायकी त्यांना दाखवावीशी वाटते, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांकडे बघतच राहतात आणि शेवटी कीर्तन सुरू झालेलं असतं.
त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि तिथून तावातावाने निघून जातात. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, मला कळतंय तुम्हाला खूपच दुःख होतंय, पण शेवटी शेवटी ज्या पद्धतीने मोठ्या बाई वागतायत ती पद्धत चुकीची आहे. आपण त्यांना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या समजून घेणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला याच गोष्टीचं वाईट वाटतं. खरं तर मोठ्या बाई का समजून घेत नाहीत हेच मला कळत नाही. मोठ्या बाईचं वागणं चुकीचं आहे, पण काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो, पण मोठ्या बाई मात्र त्यांच्याकडे बघतच नाही. इकडे मोठ्या बाईंनी येऊन घरात धिंगाणा घातलेला असतो. त्यावेळेला विंजय सरकार मोठ्याने बोलतात, सासूबाई मी तुम्हाला सांगत होतो नका तिथे जाऊ, पण तुम्ही मात्र माझं ऐकलं नाही. सासूबाई मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. जिथे तुमच्या शब्दाला किंमत नाही तिथे जाण्यात काय अर्थ आहे? प्लीज हे सर्व थांबवा आणि तुम्ही जर काही थांबवलं ना तर बरं होईल. मुळात तुमचं वागणंच मला पटलेलं नाही, तुम्ही असं का करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही काही माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलात का? मुद्दामून हे सर्व करताय का? आत्ताच्या आत्ता इथून चालते पडा आणि मला कोणाचंही थोबाड बघायचं नाही, निघा इथून. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. शेवटी मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबणारच. आज ज्या पद्धतीने व्यंकट भाऊजी माझ्याशी वागलेत ना त्याची उत्तरं त्यांना द्यावीच लागणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा विंजय सरकार म्हणतात, आपण त्याचं उत्तर घेऊच, पण तुम्ही शांत राहा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी आज मोठ्या बाईंना योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.